नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात 7 मोठे निर्णय उद्यापासून लागू. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. 3 फेब्रुवारी सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अर्जाची फेरतपासणी सुरू असून निकष पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई होणार का, याबाबत राज्यातील अनेक लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे काही लाभार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही महिलांनी स्वतःहून अर्ज करून मिळालेला लाभ नाकारत आहेत. जानेवारी 2025 पर्यंत या योजनेच्या 7 हप्त्यांचे प्रत्येकी 1,500 रुपये प्रमाणे 10,500 रुपये अनुदान पिंपरी चिंचवड शहरातील 3,89,920 महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. मात्र पात्रतेची तपासणी सुरू असल्याने कारवाईच्या भीतीने अनेक महिला योजनेचा लाभ नाकारत अर्ज करताना दिसत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एसटीमध्ये सुट्या पैशांवरून कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये वादावादी होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. ते टाळण्यासाठी एसटीने आता UPIद्वारे तिकीट काढण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. कोणत्याही वादाशिवाय त्यामुळे प्रवास होऊ लागला असून रोख रकमेपेक्षा UPIद्वारे मिळणारे एसटीचे उत्पन्न वाढले आहे. एसटी महामंडळाने कंडक्टरकडे Android electronic ticket issue machine दिले आहेत. या मशीनच्या माध्यमातून UPIद्वारे तिकिटाचे पैसे दिले जाऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने सातबारा उतार्यात 50 वर्षांनंतर महत्त्वाचे बदल केले आहेत. या बदलामुळे सातबारा उतारा अधिक स्पष्ट, अचूक आणि वापरण्यास सोपा झाला आहे. महसूल विभागाने हे बदल शेतजमिनीच्या नोंदणीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी केले आहेत. सातबारा उतार्यात झालेल्या 11 महत्त्वाच्या बदलांमध्ये एक मोठा बदल म्हणजे गावाच्या नावासोबत गावाचा कोड क्रमांक जोडला गेला आहे. यामुळे प्रत्येक गावाची ओळख आणि स्थान अधिक स्पष्ट होते. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे शेतजमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता. लागवडीयोग्य क्षेत्र आणि पोटखराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जातात. त्याचप्रमाणे क्षेत्र मोजण्यासाठी हेक्टर आणि आर चौरस मीटर यांचे मोजमाप पद्धती म्हणून वापरण्यात येतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की देशाचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताचे पाहिलेले स्वप्न प्रत्यक्षात येणार याची खात्री देणारा केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात सामान्य नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळाला त्याचे वर्णन अभूतपूर्व असेच करावे लागेल. 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळाल्याने आता घराघरात लक्ष्मीची पावलं उमटल्याशिवाय राहणार नाहीत. एक सर्वांगसुंदर आत्मनिर्भर भारताला सबळ करणारा हा अर्थसंकल्प आहे, असे ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांना कृषीपंपांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. पुढील 5 वर्षापर्यंत शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना शून्य वीज बिल पाठविले जाणार आहे. त्याची अंमलबजावणी जिल्ह्यात सुरू झाली आहे. या योजनेतून पहिल्या 6 महिन्यांसाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 191 कोटी रुपयांची वीजबिल माफी देण्यात आली आहे. कृषीपंपातील चालू वीजबिलाची थकबाकी पुढील 5 वर्ष सरकार भरणार आहे.